NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
फुरसुंगी भेकराईनगरला बिबट्याबद्दल अफवा असल्याची माहिती. भेकराईनगर सध्या बिबट्या दिसल्याची चर्चा सर्रास सर्वत्रच ऐकण्यास मिळत असून काल परवा फुरसुंगीच्या भेकराईनगर परिसरात काही ठिकाणी बिबट्या दिसल्या असल्याची माहिती तसेच स्टेटस व फोटो व्हायरल होऊ लागले. पण खरं तर अशी कुठलीही माहिती खरी नसून फक्त अफवा असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. लोकहित माध्यम न्यूज चॅनेलकडून सर्व नागरिकांना व युवा मित्रांना सांगण्यात येत आहे की कृपया असा कोणताही चुकीचा अफवा पसरवणारा स्टेटस किंवा व्हिडिओ व्हायरल करू नका. प्रशासनाचे यावर लक्ष असून बिबट्याबद्दल खोटे स्टेटस ठेवणाऱ्यांवर लवकरच गुन्हा दाखल होणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.